नमस्कार. काल होळी झाली, आज धुलिवंदन झालं आणि सगळेजण रंगामध्ये खूप असे छान नाहून निघाले असतील. आणि रंगपंचमी सण असा आहे किंवा धुलिवंदन सण असा आहे की आपण रंग जरी खेळत नसलो तरी देखील इतरांना पाहून आपोआप आपलं मन जे आहे ते रंगीबेरंगी होतं, खूप छान होतं, खूप छान वाटतं. तर या सगळ्यांमध्ये मी असा विचार केला की आज व्हिडिओ येणार नव्हता, काही कामं बाकी राहिलेली होती, पण त्याच वेळेला मी कमेंट पाहिली आणि कमेंट पाहिल्यानंतर मला असं वाटलं की आज आपण हा व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. तर साधारण कमेंट अशी आहे की माझं वय एकोणतीस वर्ष आहे आणि मला सतत खूप नैराश्य आल्यासारखं वाटतं आणि विशेष करून जेव्हा सण येतात किंवा एखादी काहीतरी आनंदाची गोष्ट असते तेव्हा माझं मन जे आहे ते आतून खूप असं निराश असतं, कारण मला माहिती नाही आहे आणि माझ्या मनामध्ये नको ते विचार देखील येतात. अशा वेळेला जीवाचं बरं वाईट करावं अशा आशयाचं साधारणपणे तो एस एम एस मी पाहिला आणि म्हटलं की आपण आज ह्या विषयावर जरा व्हिडिओ बनवूया, कारण की हा विषय मुळामध्येच जर पाहायला गेलं तर तो योगिक देखील आहे आणि तो सायकोलॉजिकल देखील आहे. सायकोलॉजीच्या अनुसार जर आपण गेलं त्याला भरपूर वेळ लागणार आहे, त्या व्यक्तीला आपण समजून सांगणं वगैरे याला खूप मोठी प्रोसेस असते. पण योगशास्त्रामध्ये असे जे विषय आहेत ते सोपे करून सांगितलेले आहेत आणि यासाठी काही विशिष्ट मुद्रा देखील सांगितलेल्या आहेत आणि त्या मुद्रांचा लाभ हा प्रत्येकाला होतो आणि खूप चांगल्या प्रकारे होत असतो. त्याची प्रॅक्टिस जर आपण व्यवस्थित केली तर ह्या मुद्रा आपल्याला त्या सगळ्यांचं बेनिफिट मिळवून देतात आणि आपली जी काही समस्या आहे ती दूर होण्यासाठी भरपूर मदत करतात आणि आपल्या समस्या दूर होतात देखील. तर बऱ्याच वेळेला असं होतं की आपलं मन जे आहे ते अचानक खूप आपण हॅप्पी असतो आणि अचानक निराशा आपल्याला येते, नैराश्य आपल्याला येतं. तर अशा वेळेला आपल्याला आत्ता जी मुद्रा सांगणार आहे ती मुद्रा करायची आहेच, पण याची प्रॅक्टिस जर आपण सर्वांनी मिळून जर फक्त पाच मिनटं ते पंधरा मिनटं केली तर आपलं मन जे आहे ते नेहमी प्रसन्न राहणार आहे आणि आपल्या मनाला खूप जास्त आनंद मिळणार आहे. या मुद्रेला म्हणतात लोटस मुद्रा किंवा पद्ममुद्रा. तर याच्यामध्ये करायचं काय आहे, तर सर्वात अगोदर आपल्या चेहऱ्यावरती हलकं स्माईल आणायचं आहे. बघा, तुम्ही आता हा व्हिडिओ पाहत असाल, तुम्ही आत्ता ना एक लगेच पहा की तुम्ही एक छोटं स्माईल आणा. किती लोकांना आलं लगेच कमेंट करून सांगा की मला स्माईल आलं, किती छान चेहरा दिसतो आपला. तर यानंतर आपल्याला दोन्ही हात असे घ्यायचे आहेत आणि असे हात घेतल्यानंतर हात थोडेसे वरती आणायचे आहेत आणि आपला हात जो आहे तो अशा प्रकारे आपल्याला उघडायचा आहे. एखादं फूल ज्याप्रमाणे उघडतं, एखादं कमळ ज्याप्रमाणे उघडतं त्याप्रमाणे आपल्याला फूल उघडायचं आहे. मी असं करून दाखवतो. हा आपला हात समजा आपण असा हात आणला आणि हळूहळू हळूहळू अशा प्रकारे ते उघडायचं आहे. अशा प्रकारे उघडल्यानंतर तुम्हाला दिसेल की त्याचा आकार जो आहे हा कमळासारखा आहे. आणि मग तो हात आपल्याला असा ठेवायचा आहे. हा हात ठेवताना तुम्हाला इथे थोडंसं दुखल्यासारखं वाटेल, थोडं टेन्शन, ताण येईल, पण तो येऊ द्या, कारण त्याच्यामुळेच आपल्या शरीरामध्ये काही प्रेशर पॉईंट आहेत, ते प्रेशर पॉईंट ओपन होत असतात आणि त्याच्या माध्यमातून आपलं दुखणं, आपलं जे काही नैराश्य आहे ते कमी होत असतं. तर अशा प्रकारे हात आणायचा आहे, डोळे बंद करायचे आहेत. आपण मनातल्या मनामध्ये आपल्या देवाला, आपल्या गुरूंना नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. आपल्या जीवनामधले आनंदाचे क्षण आपल्याला आठवायचे आहेत, भविष्यामध्ये आपल्याला काही गोष्टी करायच्या असतील त्या आठवायच्या आहेत आणि हलकं स्माईल करत तुम्हाला बसायचं आहे. हळूहळू हळूहळू हात जोडायचे, नमस्कार करायचा आहे. कमीत कमी पाच मिनटं ते पंधरा मिनटं आपण ही मुद्रा करू शकतो. इन्स्टंट, ताबडतोब लगेच आपल्याला रिलीफ याच्यातून मिळतो. पण ही मुद्रा आपण एकवीस दिवस कंटिन्यू करणं गरजेचं आहे. त्यामुळे ही मुद्रा जी आहे ही आपल्या मनाशी, आपल्या शरीराशी एकरूप होते. तर अशी पद्ममुद्रा अतिशय महत्त्वाची. याच्या माध्यमातून आपल्याला भरपूर काही लाभ होतात. आपलं मन जे आहे ते नेहमी आनंदात असतं, नैराश्य काय असेल ते निघून जातं आणि हळूहळू हळू आपण सदैव प्रसन्न असतो. तर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. आपल्यासाठी रंगपंचमीसारखे सण यासाठी साजरे केले जातात की आपल्या जीवनामध्ये देखील असंच रंग भरावेत म्हणून. त्यामुळे जीवनातला प्रत्येक क्षण जो तो एन्जॉय करा. काही दुःख असेल तर ते मागे सारून द्या आणि नेहमी अजून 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 आपली प्रगती करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.